नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर नीट दोन हजार पंचवीस संदर्भातली पहिली नोटीस या ठिकाणी आलेली आहे. त्या नोटीसमध्ये विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. जे विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीसची तयारी करत आहेत आणि नीट दोन हजार पंचवीसची एक्झाम देऊ इच्छितात, अशा विद्यार्थ्यांसाठी एन टी एकडून एक सजेशन करणारी नोटीस आलेली आहे. विद्यार्थ्यांना काही सूचना केलेल्या आहेत आणि ही ऑफिशियल पहिली नोटीस आहे नीट दोन हजार पंचवीस संदर्भातली, जी एन टी एच्या वेबसाईटवर आलेली आहे. नेमकी नोटीस काय आहे, या नोटीसद्वारे विद्यार्थ्यांना काय सूचना केलेल्या आहेत, याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एन टी एच्या वेबसाईटवर गेलं तर आपल्याला ही एक आजची ऑफिशियल नोटीस त्या ठिकाणी पाहायला मिळते. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसची ही ऑफिशियल नोटीस आहे. याद्वारे विद्यार्थ्यांना आधार कार्ड संदर्भात काही सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपलं जे काही भारत सरकार आहे यांचा एक उपक्रम आहे वन नेशन वन स्टुडंट, या अंतर्गत जे काही अपार I D विद्यार्थ्यांचे काढले जात आहेत, या अपार I Dila promotion करण्यासाठी अपार आय डीसुद्धा एक आयडेंटिटी म्हणून नीट दोन हजार पंचवीसच्या फॉर्म्समध्ये वापरण्यासाठीच्या तयारी एन टी एने चालू कर केलेल्या आहेत. आता नेमकं विद्यार्थ्यांसाठी काय सूचना केलेल्या आहेत ते आपण पाहूयात. या ठिकाणी जर आपण पूर्ण नोटीस जर बघितली तर या ठिकाणी सांगितलेलं आहे, As per instruction issued by Department of Higher Education, Ministry of Education, integration of APAAR I D with NEET U G दोन हजार पंचवीस. म्हणजेच नीट यू जी दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्याला एक ओळखीचा पुरावा त्या ठिकाणी द्यावा लागतो आणि त्यामध्ये अपार आय डीचा सुद्धा यावर्षीपासून समावेश केले जाण्याची शक्यता आहे. आता नेमकं अपार I D काय आहे ते आपण पाहूयात. एक आधार कार्ड सारखंच पहिली ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचं एक कार्ड आहे. याच्यावर विद्यार्थ्यांना एक बारा अंकी नंबरसुद्धा मिळतो आणि त्या कार्डमध्ये विद्यार्थ्याचा संपूर्ण अकॅडमिक तपशील जो काही आहे, म्हणजे शासनाकडून जे काही गुणपत्रक येणारे आहेत किंवा इतर शैक्षणिक डाटा आहे, तो त्या कार्डमध्ये विद्यार्थ्यांच्या सेव्ह केला जातो आणि डिजी लॉकरच्या मदतीने एकाच ठिकाणी विद्यार्थ्यांचा संपूर्ण तपशील त्या ठिकाणी मिळत असतो. त्याला आपण अपार I D म्हणतो. आता हा अपार I D काढण्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या दहावी किंवा बारावीचे संबंधित शाळा महाविद्यालय आहे त्यांच्याद्वारे विद्यार्थ्यांचा अपार I D त्या ठिकाणी काढला जातो. त्या ठिकाणी पालकाचं संमतीपत्रक देऊन विद्यार्थ्याला तो अपार I D काढण्यात येतो आणि तो अपार आय डीचा नंबरसुद्धा यावर्षी आयडेंटिटी म्हणून वापरली जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर अपार I D नसेल तर विद्यार्थी आधार कार्डद्वारे सुद्धा लॉग इन करू शकतो आणि आधार संदर्भात एन टी एने काही महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांना केलेल्या आहेत. त्या नेमक्या काय आहेत?
Candidates are advised to update their credential in Aadhaar, म्हणजेच आधार कार्डवरची जी काही माहिती आहे ती विद्यार्थ्यांना अपडेट करायला सांगितलेली आहे. Prefer as per their tenth marksheet, म्हणजेच आधार कार्डवरची जी काही माहिती आहे ते तुमचं जे काही दहावीचं मार्कशीट आहे त्याप्रमाणे तुम्हाला अपडेट करण्याच्या सूचना एन टी एने या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मार्कशीट किंवा दहावीचं पासिंग सर्टिफिकेट असेल. Also ensure your Aadhaar is linked with a valid mobile number for O T P based authentication, म्हणजेच तुमचं जे काही आधार कार्ड आहे तो एका व्हॅलिड मोबाईल नंबरला लिंक असला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही नीटचा ॲप्लिकेशन फॉर्म भरता तेव्हा आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर जो काही ओ टी पी येणार आहे तो त्या मोबाईल नंबरवर येणार आहे आणि ओ टी पीने तो फॉर्म लॉग इन होणार आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्ड एका व्हॅलिड मोबाईल नंबरला लिंक असलं पाहिजे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आधार कार्ड वेगवेगळ्या नंबरला त्या ठिकाणी लिंक असतात आणि तो मोबाईल विद्यार्थ्यांकडे नसतो किंवा ते सिम कार्ड काही कारणास्तव विद्यार्थ्याचं बंद झालेलं असतं आणि मग फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अडचण येते. त्यामुळं एन टी एने अगोदरच सूचना केलेल्या आहेत की जे काही तुमचं आधार कार्ड आहे ते एका व्हॅलिड मोबाईल नंबरला लिंक केलेलं असलं पाहिजे आणि त्यावर आलेला ओ टी पी विद्यार्थ्यांना सहज अवेलेबल झाला पाहिजे, अशा प्रकारची एक सूचना दिलेली आहे. महत्त्वाची सूचना आहे, आधार कार्डवरचं जे काही नाव आहे विद्यार्थ्याचं आणि जो काही डेट ऑफ बर्थ आहे हा तंतोतंत तुमच्या दहावीचं मार्कशीट किंवा पासिंग सर्टिफिकेट प्रमाणेच असलं पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना एन टी एने या ठिकाणी केलेल्या आहेत. आणखी ह्या सगळे जे काही एन टी एने ज्या सूचना दिलेल्या आहेत तो त्या सूचना ज्या आहेत एक्झाममध्ये ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी, पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाच्या आहेत असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी काही पॉईंट्स दिलेले आहेत की या सूचना का केलेल्या आहेत ते विद्यार्थी नोटीसमध्ये वाचून घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही नोटीस तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आणखी जर नोटीसच्या खाली जर आपण गेलो तर या ठिकाणी पण काही सूचना केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, what candidate should do, म्हणजेच विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे. अपडेट आधार क्रेडेन्शियल्स म्हणजेच आधारवरची जी काही माहिती आहे ती विद्यार्थ्यांनी अपडेट करून घ्यायची आहे. Aspirant are advised to ensure that their Aadhaar details, specially their name and date of birth, म्हणजेच विद्यार्थ्याचं जे काही नाव आहे त्याचबरोबर विद्यार्थ्याचे जे काही डेट ऑफ बर्थ आहे म्हणजेच जन्मतारीख जी आहे ती कशाप्रमाणे असली पाहिजे. टेन्थ पासिंग सर्टिफिकेट, तुमचं दहावीचं जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जशा प्रकारचं नाव आहे तशाच प्रकारचं नाव तुमच्या आधार कार्डवर त्याच सिक्वेन्सनी असणं गरजेचं आहे, त्या स्पेलिंगनी असणं गरजेचं आहे असं एन टी एद्वारे सांगण्यात आलेलं आहे. इन्क्लुडिंग याच्यामध्ये आणखी आधार व्हेरी ऑथेंटिकेशन किंवा आधारमध्ये अपडेट करण्याच्या सूचनामध्ये आणखी काय काय महत्त्वाचं आहे, नाव तर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, त्याचबरोबर फेशियल रिकॉग्निशन म्हणजेच तुमचा रिसेंट फोटो किंवा फेशियल, एकदम लहानपणीचा फोटो त्यावर असू नये, फेशियल रिकॉग्निशन पण त्या ठिकाणी झालं पाहिजे असं एन टी एद्वारे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आर अप टू डेट म्हणजेच फोटो जो काय आहे तो अप टू डेट असणं गरजेचं आहे. आणि हे सगळ्या प्रोसेस ज्या आहेत N T A NEET exam सेंटरवर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची जी काही एक्झाम से त्या ज्या दिवशी होईल त्या दिवशी विद्यार्थ्यांचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते स्मूथली होण्यासाठी म्हणून हे बदल करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे किंवा ह्या सूचना करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकतर आपला अपार I D कार्डसुद्धा विद्यार्थी बनवून घेऊ शकतात, जर नसेल तर आधार कार्डमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट्स त्या ठिकाणी करण्याच्या सूचना एन टी एद्वारे देण्यात आलेल्या आहेत. हे एक महत्त्वाची अपडेट आहे. एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ही नोटीस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. डिटेल नोटीसमध्ये त्यांनी काय हे बदल कशासाठी करायला सांगतायत, एक्झाममध्ये ट्रान्सपरन्सी कशा प्रकारे येणार आहे, ही सगळी माहिती त्यांनी त्याच्यामध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही नोटीस पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून अशाच प्रकारचे अपडेट्स व्हॉट्सअपवर मिळवू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिससुद्धा या ठिकाणी चालू केलेली आहे. ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिस हा आमच्या ॲप्लिकेशनद्वारे आम्ही विद्यार्थ्यांना देतो आहोत. अगदी माफक शुल्कामध्ये विद्यार्थ्यांची काउन्सिलिंग आपण या कोर्सद्वारे करणार आहोत. म्हणजेच नीटचा फॉर्म भरण्यापासून ते विद्यार्थ्याचं ॲडमिशन होईपर्यंतचे संपूर्ण महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार आहेत. हा कंप्लीट ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आहे. सगळ्या कोर्सेससाठी हा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देत आहोत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगचे अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते सुद्धा एकाच ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर कट ऑफचे बुकलेटसुद्धा आपण दिलेले आहेत. मागच्या वर्षीचे कट ऑफ दिलेले आहेत, त्याच्या मागच्या वर्षीचे सुद्धा कट ऑफ त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. फॉर्मचे डेमोसुद्धा अवेलेबल आहेत, म्हणजेच फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना कोणकोणती माहिती भरावी लागते याचे डेमोसुद्धा त्या कोर्समध्ये आपण ॲड केलेले आहेत. कॉलेज डिटेल आहेत आणि चॅट बॉक्स, विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर विद्यार्थी चॅटिंगसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. Document preparation, video series, college preference list अशा प्रकारचं संपूर्ण पॅकेज एकाच कोर्समध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. जे विद्यार्थी इच्छुक असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्यासाठी ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी कोर्स परचेस करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.